नाही. अजून आमच्या तिथे लेकरं, लहान लहान लेकराला, सहा वर्षाच्या सहा वर्षाच्या बाळाला पाठीवर घेऊन आमचे आई वडील हे ऊस ऊसाच्या कांडा तोडायला जातात आणि खूप हाल अपेक्षा आमच्या समाजाच्या झालेल्या आहे. कारण आम्हाला one category one one category one nation one reservation हे झालंच पाहिजे. कारण आम्ही अ, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये शेड्यूल ट्राईब आणि एस टीमध्ये येतो आणि आम्ही कर्नाटकामध्ये शेड्यूल कास्ट एस सीमध्ये येतो आणि इथंच आम्ही ओ बी सी आणि अदर बॅकवर्ड क्लास इथं येतो. तर इथंच का आमच्यावर अन्याय? तर one category one nation one reservation ही म- माननीय दखल घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्यावर लवकर लवकर इम्प्लिमेंटेशन करावं ही आमची नम्र विनंती. जय सेवालाल.
महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन चालू आहे. युवक रस्त्यावर, युवक युवती रस्त्यावर येऊन आंदोलन करतात. पुढची भूमिका काय असणार युवकांची?
पुढची भूमिका नक्कीच मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय की आता लगेच आमच्या त्या दादाचं उपोषण अकरा दिवसात त्यांची भेट घेऊन जर त्यांनी काही नंतर त्याच्यावर काही आश्वासन नाही घेतलं तर नक्कीच आम्ही, हे तर मराठवाड्याची राजधानी आहे इथं छत्रपती संभाजीनगर, नक्कीच याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राची राजधानी आझाद मैदान गाठणार नक्- नक्कीच लवकर आणि महाराष्ट्राचे युवक थांबणार नाही आता. करण भारत राठोड, हिंगोली जिल्हा.